नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे ई पीक पाहणी शेतात जाऊन केली पाहिजे, कारण ई पीक पाहणी 0.3 हे ॲप्समध्ये आपला जे जमिनीचा नकाशा असतो हे ऑप्शनमध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. कारण पहिलं कसं होत होतं, आपण कोण्याही ठिकाणहून ई पीक पाहणी केली जात होती, ती पण ॲक्सेप्ट केली जात होते अधिकाऱ्याच्या माध्यमातून. पण आता चला बघूया मोबाईल स्क्रीनवर. आता सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे ई पीक पाहणी ॲप्स इन्स्टॉल करायचे आहे मित्रांनो, व त्याला आता आपला विभाग निवडायचा आहे. या बाणाला क्लिक करायचं आहे. समोर जायला याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. लँगिट्यूड ॲटिट्यूडमध्ये आपल्याला आता ई पीक पाहणी करणे हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. कारण आपल्या शेतामध्ये वेगळंच पीक लावायचं व वेगळ्याच पिकाचं ई पीक पाहणी करायची ही असं चालत होतं. आता बघूया, मोबाईल नंबर टाकायचा आहे. ॲप्स ओपन झाल्याच्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, लॉग इन करता वेळेस आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. टाकल्याच्यानंतर आपले जे खरीपमध्ये जे आपण ई पीक पाहणी केलेली आहे त्याचा डाटा या ठिकाणी उपलब्ध आहे. आपलं नाव वगैरे व पासवर्ड, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी कुठेही जायची गरज नाही किंवा कोणतेही ऑप्शन या ठिकाणी इथे क्लिक करायचं आहे. आपलं खातेदार निवडायचं आहे. खातेदार ऑटोमॅटिक येईल मित्रांनो. खातेदार बघा ऑटोमॅटिक आलेला आहे. आपला जिल्हा व तालुका संपूर्ण माहिती भरायची आहे. नवीन खातेदार ॲड करण्यासाठी ही संपूर्ण माहिती अनिवार्य आहे. अगोदरचा खातेदार जर असेल तर त्याला काहीच गरज नाही. ही बघा मित्रांनो, नवीन खातेदार जोडत आहे. या ठिकाणी गट नंबर टाकायचा आहे, सर्वे नंबर किंवा गट नंबर. या ठिकाणी बघा मित्रांनो, खाली आपलं नाव येईल, त्या नावास बटनावर क्लिक करायचं आहे. जे आपलं नाव चेक करायचं आहे, जे आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. असा आपला होल्डिंगचा नंबर या ठिकाणी दाखवला जाईल व या बाणाला क्लिक करायचं आहे. पुढे जायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बघून घ्या व्यवस्थित मित्रांनो, समोर जायचं आहे.
यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर आपलं नाव ॲड झालेलं आहे. यामधून खातेदार निवडायचा आहे व पासवर्ड विसरला म्हणून या ठिकाणी जे बटन आहे त्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आपला पासवर्ड बघून घेऊन क्लिक करायचं, ओके करायचं आहे. पासवर्ड टाकून घ्यायचा आहे, समोर जायचं आहे. या ठिकाणी आल्याच्यानंतर एक दोन महत्त्वाचे पॉईंट आहे. पीक पाहणी नोंदवा या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला बघा, या ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला जे होल्डिंगवरचा नंबर आहे ते स्टार्टिंगला वरच्या ठिकाणी येईल मित्रांनो. बघा, होल्डिंगचा नंबर आहे हा व खालील गट क्रमांक येईल. त्याच्यानंतर आणि खाली माहिती भरून घ्यायची आहे व्यवस्थित. गट नंबर आपला टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपलं क्षेत्र किती आहे, आपल्याला कोणता पेरा भरायचा आहे, गहू किंवा हरभरा. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आपल्याला शेतात जावंच लागेल, दुसऱ्याच्या शेतातून ई पीक पाहणी होणार नाही. या ठिकाणी बघा मित्रांनो, एक पीक, अनेक पीक, मिश्र पीक हे ऑप्शन आलेले आहेत. यावरती एक पीक किंवा आपल्याला जे ऑप्शन निवडायचं आहे ते निवडायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, फळ पीक किंवा पीक पीक घ्यायचं आहे. पीक घेतल्याच्या नंतर किती क्षेत्र आहे या ठिकाणी बघा मित्रांनो. आपल्याला आधी पीक घेऊ, या पिकाचं ऑप्शन घ्यायचं आहे. पिकाचं ऑप्शन घेतल्यानंतर या ठिकाणी बघा क्षेत्र, आपलं किती क्षेत्र आहे ते या ठिकाणी दाबायचं आहे. या ठिकाणी भरायचं आहे. आता भरायचं पण ऑप्शन आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर ऑटोमॅटिक भरलं जाईल आपलं जे क्षेत्र आहे आपलं ते. तर आपल्याला खाली आल्याच्या नंतर आपल्याला जे म्हणजे कोरडवाहू किंवा जिरायत असं ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं आहे, ऑप्शन निवडायचं आहे. या ठिकाणी कोणतंही एक ऑप्शन आपल्याला घ्यायचं आहे. बोरवेल, विहीर, नाला किंवा अनेक असले ऑप्शन आहेत या ठिकाणी. या आपलं जे ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं आहे. किंवा आपण आता भिजवण कशा प्रकारे करतो, ठिबक, तुषार, अन्य प्रकारचं. आपल्याला आता तारीख घ्यायची आहे.
तारीख घ्यायची आहे, तारखेला क्लिक करायचं आहे व या ठिकाणी आपल्याला हमीभावाप्रमाणे आपली विक्रीची नोंद करायची आहे का, यस किंवा नो करायची आहे. या ठिकाणी बघून घ्या मित्रांनो, खाली हमीभावाने आपली या पिकाची नोंद विक्री करायची आहे का, तर याला यस करायचं आहे आणि पुढे समोर जायचं आहे. संपूर्ण माहिती व्यवस्थित बघून घ्यायची आहे व त्याच्यानंतर समोर जायचं आहे. हे बघा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा पॉईंट, हे जे आपलं क्षेत्र आपण टाकलेलं आहे त्याचा नकाशा या ठिकाणी आलेला आहे. आपल्याला धुऱ्याहून पण ई पीक पाहणी करता येणार नाही, त्याच्या सेंटरमध्ये जावे लागेल. ही अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे. हा जो पॉईंट आहे ना, आपण आपल्या गटापासून किती मीटर अंतरावर लांब आहात हे देखील या ठिकाणी दाखवणार आहे मित्रांनो. पहिलं काय व्हायचं, कोण्याही ठिकाणून पीक पाहणी झालेली आहे यानंतर होणार नाही. क्लिअर. आता आपल्याला फोटो काढायची आहे ऑप्शन आहे या ठिकाणी, गव्हाचा किंवा जे आपण पीक लावलेलं आहे गहू हरभरा, आता गव्हाचा फोटो घ्यायचा आहे. या ठिकाणी दोन फोटो महत्त्व घ्यायचे आहेत, एक घेतलेला आहे आणि एक घ्यायचा आहे मित्रांनो. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा व आपला रबीची ई पीक पाहणी करून टाका, तीही आपल्या स्वतःच्या शेतात जाऊनच, घरून होणार नाही, घरून होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. संपूर्ण माहिती व्यवस्थित बघून घ्यायची आहे. या मार्कला टिक करायचं आहे आणि समोर जायचं आहे मित्रांनो. आपली माहिती व्यवस्थित बघून घ्यायची आहे, केलेलं आहे आणि समोर जायचं आहे पुढे. तर आपली ई पीक पाहणी सक्सेसफुली झालेली आहे. बघा मित्रांनो, आपली पिकाची माहिती समाविष्ट करण्यात आलेली आहे. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर ई पीक पाहणीची नोंद झालेली आहे. 48 तासात आपल्याला दुरुस्त करता येईल मित्रांनो, त्याच्यानंतर करता येणार नाही. काही जरी एडिट करायचं झालं तर 48 घंट्यात करता येतं. अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला मी सांगत आहे. ई पीक पाहणी आता आपल्या स्वतःच्या शेताहून आपल्याला स्वतः जाऊन करायची आहे, दुसरी कोण होणार नाही. किंवा आपल्याला आपलं जे पीक आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.